श्रीमती विजयालक्ष्मी आष्टेकर यांना आपण आज त्या इथं आमच्याकडे आलेल्या आहेत. तर त्यांना मी एक विनोद त्या त्यांनी जे सहलीमध्ये किंवा पर्यटनामध्ये ज्या विनोद साजरे साजरे करतात किंवा नक्कल साजरी करतात ते एक नक्कल त्यांना मी आता करण्यास सांगणार आहे. श्रीमती विजया आष्टेकर यांनी सादर केलेली नक्कल आपण पाहूया, जी आपल्याला निश्चितच आवडेल आणि आपल्याला पोट धरून आपण हसाल यात शंका नाही. तर त्या एकदा काशी यात्रा करण्यासाठी गेलेल्या होत्या. आग्रा, दिल्ली तसेच प्रयाग हे पाहण्यासाठी त्या गेलेल्या होत्या आणि त्यांच्याबरोबर खेडेगावातील काही ग्रामीण महिला आल्या होत्या आणि त्या सहज पहिल्यांदाच बाहेर पडलेल्या होत्या. त्यामुळं त्यांच्या सहलीमध्ये जे काही विनोद घडले ते विनोद म्हणजे अर्थात साहजिकच ग्रामीण महिला जर प्रथमच बाहेर पडल्या तर असं होऊ शकतं, पण ते विनोद प्रत्यक्षात जर पाहून त्यांनी त्याचं जे रूप रूपांतर विनोदामध्ये रूपांतर केलेलं आहे ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. त्यां
लक्ष्मी आष्टेकर. नेहमी आम्ही ट्रिपा करत असतो. तर एक वेळेला आम्ही दिल्लीची ट्रिप केली, काशीची काशीची काशी यात्रा केली. तर काशी यात्रा केल्यानंतर आपल्या बरोबरच्या आपल्या लेवलची किंवा आपल्या विचाराशी सुसंगत असलेली माणशीला निघालो. तर काशीला निघाल्यानंतर कसं असते, आपल्या लेवलची लोक जर असतील ना तर त्याचा एक आनंद वेगळाच असतो.
हां.
पण आमच्या त्या ट्रिपमध्ये असे लोक होते की त्यांना त्यांनी कधी घर सोडलेलंच नव्हतं, कधी घरातनं बाहेर पडलं नव्हतं. त्यांनी एकदम काशी यात्रेचं जर गेले तर त्यांना कसं म्हणजे त्या वेळेस जे जे विनोद झाले ते मी तुम्हाला शेअर करते, त्याचा पण तुम्ही आनंद घ्या असं मला वाटतंय. तर पहिल्यांदा आम्ही गेलो ताजमहाल बघायला गेलो. ताजमहाल बघायला गेल्यानंतर ते एवढी छान इमारत, पांढरी स्वच्छ हे ते बघून आम्हाला बरं वाटलं ना. मग त्या बायका त्यांना काहीच माहित नाही ना ताजमहाल काय आणि काय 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 माहित नाही. त्या आल्या आमच्या पुढे, काय हो हे आम्ही काय बघितलं, हे पांढरं पांढरं काय हो हे? अहो तो ताजमहाल, हा तिथं फोटो माझा लय गोड आला बघा. तिथं फोटो काढायसाठी एक असं हे ठेवले की नाही, कसला फोटो आलाय सांगतो तुम्हाला, लय गोड फोटो आलाय. तर त्यांना अशी काय वाटायला लागले की आपण घरात काढावं की माझा किती फोटो छान आला आणि इमारत ही केवढी गोड पांढरी पांढरी स्वच्छ आम्ही बघितली, घरात कळवावं असं त्यांना वाटलं, म्हणून त्या फोन करायला लागल्या. त्यावेळेला फोन मोबाईल इतके नवीन होते, आमच्याकडे फोन नव्हते. तर फोन केल्यानंतर ते तांबडं दाबायचं का हिरवं दाबायचं हे आम्हाला विचारायच्या. मग आम्ही सांगितलं हिरवं दाबा. हिरवं दाबल्यानंतर मग त्यांनी फोन केला, अगं शेवंती हायस का जाग्यावर का कुठं उलाटलीस? हे बघ आम्ही इकडं आलोय, लय फोटो आमचा चांगला आला हे सांगायसाठी तुला मी फोन केलता. आणि हे बघ आता मी इकडं लांब आलोय म्हणून छान, जर पोराला माझ्या नातवाला मारलं बिरलंस तर माझ्यासारखी वंगाळबाई नाही, तुला आधीच सांगून ठेवतो. नाही शाळेला गेलं नाही जाऊन दे.
ठीक आहे. हां.
शाळेला रोजच्या रोज शाळेला जायला ती का बामणाचं पोरगा आहे काय? नाही शिकून दे. त्याच्या आज्यानं त्याच्या बानं एवढं मिळवून ठेवले, ते कशासाठी ना? ते कोण त्याचा उपयोग करणार? नाही जाऊन दे शाळेला, माझं पोरग बसून राहून दे घरात, त्याला काय करायचं नाही, तुला सांगतो आधीच. हे बघ शेवंते, डब्यात तेल कितचं आहे मला माहित आहे. मी इकडं आलोय म्हणून रोजच्या रोज पापड तळ भजी कर, दणका दिशी मला चालणार नाही. आधीच सांगून ठेवतो मी, तेल किती आहे बघून आलोय. उदळ मादळ करायची नाही, जास्त चैनी करायची नाही. कोल्हापुरात माप मिळतंय, पण आपण आता दिल्लीला आलो तर दिल्लीची काहीतरी आठवण म्हणून आपण काहीतरी खरेदी करूया. तुमची नातवंड म्हणली आजी दिल्लीतनं काय आणलंस, ते त्यांना काहीतरी द्यायला पाहिजे का नको? होय की हो, मग आम्ही बी येतो तुमच्या संगट.
आणि आणि मग त्या आणि नाही खरे.
मी म्हणून खरेदीला गेलो, दिल्लीची काशी यात्रेला गेलो. आमची ट्रिप सुद्धा कशी संपली आम्हाला कळलं सुद्धा नाही. आणि ह्या कशामुळे झालं? ह्या कारण ह्या बायकांना कधी बाहेरचं जगच माहित नाही, त्यांनी घर कधी सोडलं नाही, म्हणून त्यांना हे सगळं माहीतच नव्हतं. तेव्हा माझं असं सांगणं आहे की पर्यटन करा, बाहेर पडा, जगाचं दर्शन घ्या आणि आपलं ज्ञान वाढवा.
चे ज्येष्ठ नागरिक वयाच्या सत्तरी पंच्याहत्तरनंतर आपल्या घरातून बाहेर पडत नाहीत किंवा आपल्या नातवंडात खेळणे किंवा आपल्या कुटुंबातच गर्क असतात. बाहेरील जगात ते फिरत नाहीत, पर्यटन करत नाहीत आणि मुलांच्या संसारामध्ये निष्कारण ढवळाढवळ करतात, नको असलेले सल्ले देतात आणि त्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि त्यांचं मानसिक आरोग्य देखील त्यामुळं बिघडतं. आणि जर आपलं मानसिक आरोग्य चांगलं असेल तर आपल्याला निश्चितच आपलं शारीरिक आरोग्य देखील चांगलं राहील, आपल्याला दवाखान्याची गरज रा लागणार नाही. तर अशाच एक ज्येष्ठ महिला ज्या आमच्या यूथ आणि सिनियर सिटीजन मंचच्या सदस्य आहेत आणि ज्या नेहमीच आनंदी असतात, त्या वेगवेगळे विनोद साजरे करतात. आमच्याबरोबर प्रवासात देखील असताना त्या वेगवेगळे विनोद साजरे करतात आणि सगळीकडे लोकांना हसवतात, लोकांची मनो लोकांचं मनोरंजन करतात. कर्म.